नमस्कार शेतकरी बहिणींनो. तर शेतकरी बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अखेर आनंदाची बातमी. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो त्या गोष्टीसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, कारण जुलैचा हप्ता बँक खात्यामध्ये पडण्यास सुरुवात झालेली आहे. काही लाडक्या बहिणींना SMS सुद्धा आलेले आणि काहींना SMS सुद्धा काहींना येत नाही. तर शेतकरी बहिणींनो, चिंता करायची गोष्ट नाही, कारण ज्याचे आज पैसे खात्यामध्ये वाटण्यास सुरुवात झालेली आहे आणि 2 दिवसामध्ये काही बहिणींच्या खात्यामध्ये पण जमा होण्यास सुरुवात होईल. काहींना SMS येत नाही. तर आता शेतकरी बहिणींनो, हे पैसे 9 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये काही महिलांना अगोदरच येतील, पण काही महिलांना 9 तारखेपर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये येतील. तर शेतकरी बहिणींनो, या महिलांना नंतर येतील, तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्या महिलांचे पैसे लेट येतील त्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही. लाडक्या बहिणींनी योजनेमध्ये पात्र असाल तरच तुम्हाला हे पैसे मिळतील. जर तुम्ही लाडक्या बहिणी योजनेमध्ये पात्र नसाल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा जुलैचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. हे पण तेवढेच महत्त्वाचे आहे, कारण बरेचसे प्लॉट झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, 26 लाख अपात्र महिलांचे फॉर्म जे अपात्र आहेत त्यांना आता पैसे मिळणार नाहीत. काही चेकिंगसुद्धा चालू आहेत. जे पास असतील त्यांनाच 100% मिळणार आहेत, असा सुद्धा सरकारकडून सांगण्यात आलेला आहे. तर त्यामुळे आता लाडक्या बहिणींचे SMS येण्यास सुरुवात झालेली आहे. काहींना उद्या येतील, काहींना परवा येतील. चिंता करायची गोष्ट नाही. जे पात्र असतील त्यांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होतील आता, असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Krushi Help या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.